चलचित्र सात बेटांची राणी सांगते मुंबईची कहाणी इथल्या मूळ कोळी जमातीच्या मुंबई देवीच्या नावावरून मुंबई असं माझं नामकरण समूहात वावरला आणि जगला बंदर ते ठाणे दरम्यान धावलेल्या पहिल्या नमस्कार मित्रांनो मी विजय बागवे नवीन ब्लॉक मध्ये तुमचं सर्वांच स्वागत आहे आज मी आलो भोयवाड्यात मातेच्या वाडीचे वागेश्वरी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ परेलच्या मोरी असा नाव गणपती आहे आणि इथे देखावा एक चलचित्र चला मग बघूया आतमध्ये जाऊन चलचित्र देखावा चला आतमध्ये जाऊया हे बघा मातेची वाडी ते वागेश्वरी गणेश मंडळ यांचा एक प्रमुख गेट लाईटिंग पण सुंदर केलेली आहे तुम्ही इथून आलात तर भैवड्या नाकेतून आतमध्ये यायला लागेल आणि नंतर तुम्ही इथून आलात तर परे विलेजच्या नाक्यावरून आतमध्ये यायला लागले मधोमतच मातेची वाडी ते वागेश्वरी गणेश सुंदर मंडळ आहे आणि समोरच गणपती बाप्पा बसलेले आहेत चला मग आज जाव्या आणि चल दर्शन घेऊया हाय परेलचा मोरी या आणि हे सर्व पहिले चित्र दाखवणार आहे तुझी मुंबई दाखवलेली आहे आता आरती होऊन गेली आता परंच्या मोरे देते चालेच इथे दाखवणार आहेत ते आता बघू आपण सर्वांनी स्वागतम सुस्वागतम महादेवाची वाडी ते वागेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपणा सर्व भक्तजनांचे सहर्ष स्वागत करीत आहे सात बेटांची राणी असलेल्या आजवर आलेल्या अनेक संकटांना हसत हसत सामोरे जाणाऱ्या चैतन्यानं सळसळणाऱ्या आणि आपल्या लेकरांना आपल्या सामावून घेणाऱ्या तुमच्या आमच्या स्वप्न नगरी मुंबईला काही सांगायचंय काही विचारायचंय मंडळाच्या व्या वर्षी यंदाच्या देखाव्यात सादर करीत आहोत चलचित्र सात बेटांची राणी सांगते मुंबईची कहाणी

कतिल एका पत्राने माझे विशेश है। ते हे पत्रातील कहाणी तर देणाऱ्या संकटांनाही हसत हसत सामोरे जाणाऱ्या आणि साक्षात लक्ष्मी मातेचा वरदहस्त लाभलेल्या मुंबईला मला काय सांगायचे आहे गणराया पाच कोटी वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून सात छोटी बेट कोकणच्या किनाऱ्यालगत उदयास आली आणि माझा जन्म झाला मूळ कोळी जमातीच्या मुंबई देवीच्या नावावरून मुंबई असं माझं नामकरण झालं जया अंगी मोठेपण तया यातना कठीण ह्या नियमानं यातना मलाही सहन कराव्या लागतायत ताण काय फक्त माणसालाच असतो गाव आणि शहरालाही त्यांचे त्यांचे ताण असतात मला तुम्हाला काही काही हो मी मुंबई बोलते पोर्तुगीजांनी आंधर म्हणून हे बेट ब्रिटिशांना दिलं आणि मी कले कलेनं वाढू लागले ला सन सतराशे ते अठराशेव्या शतकात माझी सातही बेट जोडली गेली अठराशे तीन साली अपोलो केला मुंबई बंदराच्या रूपानं त्यांना सोन्याची खाण सापडली व्यापार वाढीसाठी माझं महत्व वाढलं आणि मग देशाच्या कानाकोपऱ्यातून विविध जाती जमातीचे धर्माचे लोक इथे येऊन राहू लागले प्रत्येक समाजानं आपली भाषा रीती रिवाज इथे जोपासली दाबत या पारशी व्यापाऱ्यानं मुंबईत सुरू केलेल्या पहिल्या कापड गिरणीमुळे आणि नंतर आणखी उभारलेल्या गिरण्यांमुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत साखरमान्यांचं स्थलांतर होऊ लागलं इतर अनेक छोटे मोठे व्यवसाय वाढत गेले आणि माझी भरभराट होऊ लागली अनेक उद्योजकांनी समाजाचा विचार करून शाळा महाविद्यालय इस्पितळ रिसर्च सेंटर्स धर्मादाय संस्था निर्माण केल्या सामाजिक जाणीवेतून मानवतेचा धर्म जोपासला जाऊ लागला स्वातंत्र्य युद्धात मुंबईनं आपलं योगदान दिलं अठराशे सत्तावनच्या बंडातील क्रांतिकारकांपासून ते एकोणीशे बेचाळीसच्या रंगमंचावर साकार झाली भाषावार रचना झाली आंदोलन चळवळी आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानं सारा महाराष्ट्र ढवळून निघाला मराठीपणाचा विजय झाला आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी झाली जाजी पाऊले पडते आणि गिरणगाव संस्कृतीने त्यावर गळस चढवला गिरणगावात जिगर होता उद्दारपणा होता जोश होता मस्ती होती इथला माणूस कायम समूहात वावरला आणि जगला मुंबईत आलेला कोणीही उपाशी राहत नाही म्हणूनच 18व्या ते 19व्या शतकात मुंबईला येणाऱ्या या चाकरमान्यांची राहण्यासाठी जी व्यवस्था निर्माण झाली ती म्हणजे चाळ आणि त्यातून उदयास आलेल्या चाळ संस्कृती मधूनच सार्वजनिक गणेशोत्सव राजकीय चळवळी नाटक भजन मंडळ व्यायामशाळा क्रीडा संस्था यात गिरणगाव बुडून गेला जगातील एका श्रेष्ठ कला नगरीचा पाया इथेच रचला गेला या गिरणगावानं खऱ्या अर्थानं मुंबईला मुंबई पण दिलं सध्या परिस्थितीत होणाऱ्या विकासाचा आढावा घेताना विशेष उल्लेखनीय म्हणजे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली गोरीबंदर ते ठाणे दरम्यान धावलेल्या पहिल्या ट्रेन पासून ते आजपर्यंत दर दिवशी सत्तर ते ऐंशी लाख प्रवासी मुंबईकरांना वेळेवर ऑफिस आणि घरी पोचवणाऱ्या लोकल्सचा प्रवास हा आणखी खास होता मुंबईकरांचं आयुष्य घड्याच्या काट्यावर नाही तर रेल्वेच्या वेळापत्रकावर सुरू असत कमी करण्यासाठी तिच्या लवकरच मुंबईतून बुलेट ट्रेन धावणार आहे आणि त्यामुळे मुंबई अधिक गतिमान होईल समुद्रातील वांद्रे सीलिंग आणि नव्यानं उभा राहिलेला अटल सागरी सेतू सध्या मुंबईचं आकर्षण केंद्र बनल्याचं पाहायला मिळत तसंच मुंबई देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे शेअर मार्केट बँका विविध दे देशांच्या दूतावासांची माणसांसाठी स्थापन झाल्या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या नवोदित कलाकारांच्या स्वप्नांना उभारी देणाऱ्या जगातील सगळ्यात मोठ्या झगमगित इंडस्ट्री म्हणजेच बॉलिवूड पासून ते अगदी मॅनेजमेंट गुरु असा नावलौकिक असलेल्या आणि पोस्टद्वारे सन्मानित जगात कौतुकाचा विषय ठरलेल्या डबेवाल्यांनी मला एक वेगळी सोळख निर्माण करून दिली इतकं युद्धातील संहार अनुभवलाय दंगली मधून माणसांची अमानुषता पाहिली आगीची दाहकता भोगलीय निसर्गाच्या रौद्र रूपाशी सामना केलाय बॉम्बस्फोटाची विषाणू काही बचवली हे अगदी आतापर्यंत कोविड नावाच्या विषाणूमुळे ठप्प झालेल्या जगाची दारुण अवस्थाही पाहिली हे सगळं पाहताना माझे मी मला कधी हरवून बसले समजलंच नाही एकाच मुंबईची दोन चित्र मला भीती घालत आहेत एक आहे सळसळत आणि दुसरं दुसरं आहे उदास केबीलवाण हरकटलेलं आणि आर्थिक राजधानी आणि व्यापार नगरी म्हणून माझी प्रगत शहरांची स्पर्धा सुरू झाली माझी आर्थिक ताकद आता माझ्याच मुळावर आली क्वीन्स नेकलेस म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या मला माझ्याच अंगावरची आभूषण जड वाटू लागलीय कुणीही माझ्याकडे यावं मी तुम्हाला आपलंच करून घेते तुमच्या स्वप्नांना भरारी देते या भावनेनं माझ्याच पंखातलं बळ आता कमी होऊ लागलंय म्हणूनच म्हटलं की ताण काय फक्त माणसानाच असतो वाढलेल्या औद्योगिकीकरणामुळे वाहतूक दळणवळण आणि प्रवासासाठी वृक्षतोड करून नदी नाले अडवून समुद्रात भराव टाकून रस्ते आणि उड्डाण पूल बांधले गेले वाढलेल्या लोकसंख्येमुळे आणि रोजगार निर्मितीमुळे मुंबईत घराचे दर वाढू लागले मध्यम वर्गीय मुंबईकरांच्या वाढू लागले वाढलेल्या दरांमुळे दिशा सोडून उपनगरांमध्ये स्थिरस्थावर होऊ लागला परंतु रोजच मुंबईला प्रवास करावा लागत असल्यामुळे लोकल्स मध्ये धक्के खात रस्त्यावरचे खड्डे चुकवत पावसा पाण्यात भिजत अपेक्षा आणि स्वप्नांचं ओझ घेऊन कामावर रुजू होऊ लागला काळ्या पिवळ्या टॅक्सीची जागा घेतलेल्या ओला आणि उबेर मधूनही फिरणाऱ्या मुंबईकरांची ट्रॅफिक मुळे होणारी गैरसोय होताना पाहून माझ मन दुखावत मोठमोठ्या रस्त्यांवरून उड्डाण पुलांवरून धावणाऱ्या वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे माझाही श्वास कोंडू लागलाय आज प्रदूषणा बाबतीत जगातील सर्वाधिक प्रदूषित शहरांच्या यादीत वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या क्रमांकावर आहे मुंबईची तुंबई होण्यास वेळ लागत नाही पाणी टंचाई समस्ये बाबतीतही मुंबईकरांच्या तोंडच पाणी पळण्याची वेळ आली सोबतच निर्माण झालेली एक चिंता म्हणजे मोठमोठ्या हो टॉवर्सच्या सावली झाकली गेलेली चाळ संस्कृती आणि सार्वजनिक सणांचं सा बदलत स्वरूप चाळ ते टॉवर हा प्रवास खूप रंजक होता चाळीतून अनुभवलेला शेजार धर्म कधी फ्लॅट्स नावाच्या पिंजऱ्यात विरून गेला कळलच नाही पूर्वी चाळी एकत्र सण साजरे केले जायचे मित्रांसोबत एकत्र खाल्लेल्या वडापाव आणि मिसळची जागा कधी बर्गर आणि सूपने घेतली कळलंच नाही शेजारच्या काकूंनी दिलेल्या कारल्याच्या भाजीतही एक वेगळाच गोडवा होता पण आता मात्र सचकी तशा फ्लॅट्स मध्येही समसमी बनवलेल्या व्यंजनांमध्ये गोडवा जाणवत नाही फेसबुक वर हजारो मित्रमैत्रिणी असलेल्या लोकांना घरात फेस टू फेस फेस्थ संवाद साधण्यासाठी वेळच मिळत नाहीये पूर्वी लोकल मध्ये भजन गाणी म्हणता म्हणता प्रवाशांसोबत गप्पा मारता मारता कधी वेळ निघून जायचा हे कळायचं देखील नाही पण आता मात्र मोबाईल नावाच्या खेळण्यामध्ये हरवून जाणाऱ्या लोकांना प्रवास फक्त कंटाळवाणा वाटू लागलाय या सगळ्या मागील मुख्य कारण म्हणजे संवादाचा अभाव संवाद गायब होतो लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवामागे त्यांचं देशप्रेम आणि राष्ट्रप्रेम यासारख्या उदात्त भावना होत्या समाजाची बदललेली जीवनशैली पाहता त्याचा विपरीत परिणाम जसा सगळ्या गोष्टींवर झाला तसाच तो आपल्या सण साजरे करण्यावरही झाला आधीच्या उत्सवाचं संस्कारमयी वातावरण जाऊन त्याची जागा अटी तटीची स्पर्धा आणि करमणुकीचं साधन यांनी आहे रूप पाहता नाही माझं मन दुखावत आजची आर्थिक भौगोलिक राजकीय सामाजिक सांस्कृतिक आणि मानसिक स्थिती पाहता ती बदलण्यासाठी सुधारणा घडवून आणण्यासाठी शासनासोबत मुंबईकरांचीही तितकीच नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे हे माझ्या मुंबईकरांनो जागे व्हा एकत्रित येऊन प्रदूषणावर काम करणं गरजेचं आहे व त्यासाठी स्वच्छ ऊर्जा अवलंब करणं सार्वजनिक वाहतुकीस प्राधान्य ओला कचरा सुका कचरा विभागीकरण करण्यासाठी कडक नियमांची अंमलबजावणी करणं औद्योगिक सांड पाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणं सिंगल यूज प्लास्टिक कमी करणं इत्यादी अनेक दुष्परिणामांविषयी जनजागृती करणं आणि जबाबदार वर्तनास प्रोत्साहन देणं ह्यामुळे सकारात्मक बदल होण्यास मदत होऊ शकते तथापि व्यक्ती समुदाय उद्योग आणि शासन यांच्या एकत्रित प्रयत्नांनीच वर्तमान आणि भावी पिढ्यांसाठी स्वच्छ आणि निरोगी भविष्य निर्माण करणं शक्य होईल त्यासोबतच हरवत चाललेल्या एकत्र कुटुंब पद्धतीचा आणि शेजार धर्माचा गोडवा परत मिळवण्यासाठी एकमेकांमध्ये संवाद साधणं ही काळाची गरज आहे एकंदरीत बदलण्यासाठी आयोजन हे सामाजिक भान आणि संस्कृती जतन करण्यासाठी व्हावा सण उत्सवांची परंपरा जपूया मनोभावे नुसतेच नका गाऊ खोटे तिचे गोडवे समजून अर्थ करा जपूया आपली परंपरा जपून आपली संस्कृती करूया सण साजरा हे गणराया विघ्नहर्ता अशा ह्या मुंबई स्पिरिटने फुल असणाऱ्या मुंबईकरांना होणारा हा त्रास मला आता बघवत नाही इथे कितीही समस्या असल्या तरी माझ माझ्या मुंबईकरांवर इतकंच प्रेम आहे आणि दहशतवादी हल्ल्यापासून ते आतापर्यंत कोविड नावाच्या संकटालाही धीरपणे सामोरे जाणाऱ्या माझ्या मुंबईकरांनी अशा माझ्या समृद्धवान मुंबईकरांना त्यांच्या पंखात बळ देऊन उंच भरारी घेण्यासाठी त्यांना सामर्थ्यवान आणि सृजनशील बनवावं हीच तुमच्या चरणी मनोभावे प्रार्थना चलचित्र आहे बघू भाविक आता परत खाली निघत आहे बाहेर जायला प्रमाणधवाडी मेट्रो ट्रेन मुंबईचा डबेवाला गेट ऑफ इंडिया आर्मेड शाळा बाबा वडापाव पण दाखवलेला आहे भारत माता चित्रपट गोवा जुना हे बँ भांद्रा सिलिंग आणि हे परल स्टेशन रेल्वे खूप सुंदर असा देखावा दाखवलेला आहे परलच्या मोरी आमच्या मातेजीवाडी वाडी ते वागेश्वरी मंडळाने खूप मस्त खूप आवडलं आहे तुम्हाला पण नक्की आवडेल आताच मी आतून दर्शन घेऊन आलो आणि सुंदर मूर्ती आहे परलच्या मुर्याची आणि सुंदर देखावा दाखवले दाखवले गेलं आहे चलचित्र मुंबई दाखवली गेली आहे पूर्वीची पूर्वीपासून आत्तापर्यंत काय घडामोडी झाली ती सर्व दाखवले गेलं आहे तुम्ही नक्कीच येऊन पहा चलचित्र खूप सुंदर आहे चला मग हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्कीच कमेंट करा लाईक करा आणि सबस्क्राईबरवर विसरू नका पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत टाटा बाय बाय टेक केअर बाय